ST bus चालवत असताना मोबाईलवर बोलणं अथवा हेडफोनवरती गाणी ऐकणं, व्हिडिओ पाहणं अशी ST चालकांची एकाग्रता भंग करणारे कृत्य चालकांकडून घडल्यास त्यांच्यावरती प्रचलित नियमानुसार कडक कारवाई करण्याचे आदेश ST प्रशासनाने दिलेत. ST चालकांना गाडी चालवताना मोबाईल वापरण्यास आता बंदी घालण्यात आली, पण काही महाभागांनी या आदेशाला कैराची टोपली दाखवली. याबाबत शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी ST चालकांना अजब सल्ला दिलाय. मोबाईलवर बोलताना किंवा नशापान करून गाडी चालवल्यामुळे अपघात होतात, हे टाळण्यासाठी ड्युटी संपल्यावर घरी जाऊन एकच्या जागी 2 ते 3 चपटी घ्या, असा अजब सल्ला मंत्री भरत गोगावले यांनी ST चालकांना दिलाय. माणगाव येथे आयोजित ST कर्मचारी संघटनेच्या अधिवेशनात ते बोलत होते. मोबाईलवर बोलताना गाडी बाजूला करा, मोबाईलवर बोलणं पूर्ण करा आणि मग पुढे जा, असं त्यांनी सुचवले. घरी जाऊन एकच्या जागी 2 ते 3 चपटी घ्या, या अजब सल्ल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
तर एक चपटी पियाची ती 2-3 पिया, पण ते घरी जाऊन पिया, पण त्या ड्युटीवर असताना पिऊ नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे. जे काही मोबाईल फोनवर.
एकीकडे ST चालक आणि महामंडळ हे सरकारसाठी पांढरा हत्ती ठरत असून कामाच्या अतिताणामुळे ST चालकांची अंधाधुंद गाडी चालवून अनेकांना ठोकरल्याची घटना घडत आहेत. ST कारभार जो आहे सुधारण्यासाठी ST कर्मचाऱ्यांनी अतिक सतर्कतेनं काम करण्याची गरज असून खाजगी प्रवासी वाहतुकीच्या स्पर्धेत टिकण्यासाठी STचा कारभार आणखीन वक्तशीर होण्याची गरज आहे. भ्रष्टाचार, बेबंदशाही, ST कामगार आणि ST कामगार संघटनांच्या नेत्यांचं राजकारण आणि संवेदनशील ST प्रशासन यामुळे STची अवस्था बिकट आहे. मात्र ही स्थिती सुधारण्यासाठीच्या उपाययोजना सांगण्याऐवजी चपटी पिण्याचा अजब सल्ला मंत्री महोदयांनी दिल्यानं सत्ताधाऱ्यांच्या मानसिकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले.